हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी इथं शेंगदाण्याचं लाडू करून दाखवत आहे. त्यासाठी जाड बुडाच्या कढईमध्ये शेंगदाणे मी भाजून घेत आहे. शेंगदाणे व्यवस्थित गॅस बारीक करून भाजून घ्यायचे. शेंगदाण्यामधून पुट पुट असा आवाज आला की समजून घ्या शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. गूळ चिरून घेतलेला आहे. शेंगदाणे थोडेसे पाकडून घेतलेले आहेत. मी शेंगदाण्याची साल काढणार नाही, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याची साल काढूनही घेऊ शकता. आता मिक्सरच्या पॉटमध्ये थोडे थोडे शेंगदाणे घालून मी हे सर्व शेंगदाणे बारीक करून घेत आहे. गॅस छान बारीक करून शेंगदाणे भाजल्यानंतर शेंगदाणे वाटताना असं तेलकट तेलसर असं होतात आणि शेंगदाण्याचं वाटण असं तेलकट असं झालं की लाडूसुद्धा छान मऊसूत बांधले जातात. त्यामुळे शेंगा भाजताना गॅस एकदम कमी फ्लेमवरच भाजून घ्यायचं. सर्व शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहे. दोन किलो शेंगदाण्यासाठी दीड किलो शेंगदा सॉरी दीड किलो गुळाचा वापर केलेला आहे. गूळ चाकूने चिरून घेतलेला आहे. तुम्ही खिसणीने खिसून किंवा फोडून सुद्धा घेऊ शकता. आता हे गूळ आणि शेंगदाण्याचं वाटण आपण आपल्याला एकत्र एकजीव मिक्स करून घेणार आहे. मी हे मिक्स करून झाल्यानंतर सुद्धा परत एकदा मिक्सरला लावून घेणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. हे सर्व हाताने एकजीव झाल्यानंतर परत एकदा थोडं थोडं मिश्रण मी पॉटमध्ये घालून थोडंसं बारीक करून घेणार आहे किंवा एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून लाडूमध्ये गूळ एकीकडं शेंगाचं वाटण एकीकडं व्हायला नको म्हणून हे परत एकदा अशा पद्धतीने मिक्सरमध्ये एकदा काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान तेलकट असं हे वाटण तयार झालेलं आहे. या वाटणामध्ये आपल्याला वरून तूप वगैरे काही घालायची गरज नसते. छान मऊसूत असं हे वाटण किंवा मिश्रण तयार होतं. अगदी छान मऊसूत असे लाडू होतात. आपण आपण अशा पद्धतीनं शेंगा बारीक करून भाजून घेतलं की लाडू खायला सुद्धा खूप छान चविष्ट लागतात. तुम्ही बघू शकता हे सर्व मी मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आता ब लगेच हातानं लाडू बांधायला घेतलं की काहीही उशीर लागत नाही, पटकन हे लाडू बांधले जातील. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्हाला आवडले असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे माझे लाडू तयार झालेले आहेत. कसे वाटले नक्की सांगा. तुम्ही सुद्धा करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.